जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहांडे यांच्या विरोधात संघटना आक्रमक. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहांडे यांचा मनमर्जी कारभार आणि कर्मचाऱ्यांना तुच्छ वागणूक देण्याच्या विरोधात अनेक संघटनांनी निवेदन दिले आहे. राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बिरसा फायटर्स, विश्व आदिवासी सेवा संघ, बिरसा आर्मी या संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात धरणे आंदोलन करण्यात आले. अधिकारी आणि कर्मचारी यांना दबावात ठेवणे, अरेरावीची भाषा वापरणे, अभ्यागतांना मोबाईल केबिन बाहेर ठेवायला लावणे, वैद्यकीय अधिकाऱ्यांचे मानसिक खच्चीकरण करणे, प्रतिनियुक्तीचे अधिकार नसताना आदेश देणे किंवा रद्द करणे, आदिवासी भागात काम करण्यासाठी विशेष प्रोत्साहन भत्ता लागू करण्यासाठी आर्थिक देवाणघेवाणीची मागणी करणे, तसेच डॉक्टर वर्षा लहांडे यांच्यावर जिल्हा रुग्णालय नाशिक येथे असताना स्त्री भ्रूण हत्येसारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा नोंद असताना त्यांची नियुक्ती जिल्हा शल्यचिकित्सक पदावर करण्यात आली आहे. ही अतिशय गंभीर बाब असून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहांडे यांची तात्काळ बदली करा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.